उचल आता, उचलाची का ऊस तुडीची? होय,
हम्म, घ्यायच्या उचला आम्हाला आणायचे म्हणे उचल घ्यायचे ना आपणाला उचली घे.
ऊस तुडीची जावा दोघं. घास गवत चांगल्या बऱ्यापैकी येते कापाला. मामा त्या दिवशी काकाला येळा किती जोरात लागला हो.
ए यायला लागा नाही उभं साऱ्या तिकडे
मग
आधी होतं की एवढं असलं बघ.
ते घुसलंय.
हा काय म्हणतोय
हा तरी म्हणते येळा कसा तिथं लागतोय, मग ते तसंच कापतय की.
नाही कापलंय की मामा.
मग कापतं घे ना, खाली काय कापत नाही होय.
हा मग बरोबर आहे. हा बरोबर आहे मग.
हो मी इकडे कापालोय.
हम्म हा आलो होतं त्या दिवशी, त्याच आली होती, आम्ही स्वयंपाकाच्या रानात होतो,
हा फोन लावला होता तुम्हाला
निघाले होते तर म्हणली हा तवाच दोन येतं का इरा
फोन होता का?
आम्ही कापाल तर कधी नाही मामा काम कराल तर.
कापायला लागतंय.
चालत आणला पेट्रोल, चालत जाऊन पेट्रोल आणला पेट्रोल
हा काय चालू जाऊ ना मी कुठे गाडी
नाही का? सगळं झालं मग एवढंच राहिले का नाही घास गवत कापत? ती बी पाच लागली वाटतं कडेला. नेऊन ठेव मग, आम्ही कापते. आपण नेऊन नेऊन ठेवीन आपण.
कोण
मी हा
आता आम्ही कापलं म्हणजे तुम्ही नेऊन ठेवलं होय.
नाही
ते पण नेऊन ठेवाय बरोबर आहे.
मी कापणार बघा. कापते बघा मी.
खाल्लं कापायला
नेऊन नेऊन थोडं तर लागतं का?
होय. किती दिवस नाही यायला सासरा मेला तर नाही येणार.
ए लेमन लेमन मोहळ झाडतोस काय कार
कुठं आहे
काय म्हणते थोडा खाली काय
ओढाला लय खाली आहे रे,
आजी मुळा कसला आहे?
बारके त्या माशा.
होय कसला आहे?
साधा आहे साधा,
होय लेमन
त्यानं बघितलं ना ती भैडा झाडतो म्हणलं,
कोणला
काय होत नाही म्हणजे.
कसं
चावत नाही त्याला माशा.
हा
मामा तुम्हाला येते का झाडता?
नाही
विचारलेलं तरी कसलं आहे मी.
मला काय कळत नाही, ती बारकी येते माशा.
अरे
न्या की मामा, आता झालं की.
काय बघ नाही हात तुम्ही ना हो काय
आ
काय नाही हो, आपण का नाही. हो.
मला कापायला लावलं असतं तर कापलं असतं. मी कापायचं आले होते हो का चावी घेऊन?
काय येऊन का पळाली पण ते लय उशीर आले, लय उशीर आले.
आ आले होते हो.
अरे फिरायला ना उगा मला.
अहो नकोच म्हणलं की, म्हणलं झोपलोच की, झोप नसतं झोपलं तर काय नाही म्हणले का चांगलं.
होय काय तुमचं कळ ना आम्हाला ना आमचं त्यांना काय कळलं.
तुम्ही म्हणलाव काय?
हा
तुम्ही म्हणलाव काय?
मग
गणित कळ नाही. आवाज जात पडले होते.
हम्म. ठीक आहे.
आव हा
गावात नाही.
आवाज आला नाही काय कर.
मग मला यायचं ना, मला मी बी आल्या न्यायला यायला यायचं तसं नाही जमत नाही.
तर आता तुम्ही ते पडले म्हणून माझा काय संबंध आहे?
अरे आजाला ये तर मला मी जातो.
होय, कोण कोण गेला होता
इकडे ये म्हणा की आजाला गावात.
समजले का?
मोठ्या गाडीत?
किती वाजता आला?
दोन वाजता
हा
मी त्याला फोन करतो, आला का नाही.
काय ते गाडी बरोबर नसते काय काय थांबवलं. हां
हा
किती वाजता दुकान तेव्हा?
तीनदा बंद केली विचार
हा हा
किती पाच ते चार
काय करू मला गाण्याचं यायची इतकं गेली ती बंद. ती लांबून घ्यायली पोरगी काय सरकी
बरं बरं येतो.
हे नाही
उचला मामा, न्या.
मसल्याचं साधू
काय म्हणला
ये म्हणते भोगाव
कशाला
शाळेला शाळेला टाकलं
गाडी खाली करा.
पोरग.
होय
शाळेला टाकले काय?
ती ती पोरग आहे बघ
बर.
ती कुठं आहे? पिल्या कुठं आहे?
मी पण तिथं जातील भोगावमध्ये गाडी खाली करायला.
काय करते आप्पा?
गाडी का
हं.
ड्रायव्हर झाले का ते?
होय नाही अजून
हा
शिकायला गेले ते अजून.
बिगारी काम करत होती का?
हं?
बिगारी
होय गाडीवर जाते ना बाबा.
हां
ते तुळजापूरचं नाही का काय ते चौका टायर बघतो.
जरा मामा बाद झाला आता.
हां कापा आता
काप आता, कापाचं म्हण घेतले इळण बाद झालं म्हण.
हात कापाला माझा बोट कापलं माझं तर पाण्यानं सगळे
पाणी डेंजर आहे ती.
एक इकडं चा मामाने हातावर.
आता चौघ जण चार मोटर काढायला लागला.
ए मामा मी तर नेत नाही बघा.
तुम्ही आला कशाला मग?
म्हण
चला आता बाजार.
हम्म, हे करा.
ए चला तिथं पाणी काढून उगाच पाणी काढून ठेवलं.
आज थोडंसं एवढं पूर्ण करा, तिघां तीन घेऊन जाऊ. होय रे.
आपण नंतर आपण पण नाही. अगं काय करलीस आता?
काय ग? हा तेवढ्या जवळून का लेमन तर गेला लांब. झालं का लेमन?
या हो तिकडं काढून एवढंच काढायचं, एवढं
ही का काढत नाही?
काप किती एवढं जा.
नाही बाबा.
अगं बाई, सगळं कातड्याचा
काटा ढकलतो की आता
कसं ढकलता तुम्ही तर केलं मामा सगळंच काम.
ले मग ते शिवून हिरे. हा
तुमचं जमत सगळंच पते.
मग काय आता
होय
लय आळशीचं वराडा मामा तुमचं.
वराड.
अख्ख्या घरात तुमच्यासारखं कोण नाही.
काय केलं मग आता इथं कोणी तोडलंय बांधे बिंदे समजे हे म्हटले हे.
हं.
इकडं काय फिरवली तिकडे.
सोना मामीनं
वा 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 सोना मामा मी तोडले तुझी. सोना मामीने ओढत नाही होती काय हम्म ओढत नाही की.
हा एवढं दिलं ना आता.
हम्म
कातडे येते रे, कातडे येते.
एकच घे खाल्लं नग.
राहू द्या मामा, ती राहू द्या.
ए आता इथं आपण इथून जायचं, तिथे दोन किलो झाड नसतं मला सांग देतो
आलेली असते रे.
वांगे झाड परत अजून एकदा ही झाली तो फुटली का वरची?
नाही कुठे नसते
किती भारी फुटली ती वांगी.
दोन आले ती मामा. ही कधी करणार आहो?
काय
मोडणार कधी आहो घास?
आता नाही.
मामा इथं टमाटे बिमाटे करा की आता.
टमाटर नका, टमाट्याला स्वस्त भाव होता आपण केलं.
बरं दुसरा भाजीपाला
मग काय करा?
मग दुसरा करा घेता का तुम्ही एक जण
नाही बाबा, मी तर घेणार बाबा आता संपलं.
जाते घ्या तुम्हाला दोघाला.
लेमन घेते एक, तुम्ही एक लेमन घ्या.
ओके,
थोडं थोडं तर हा.
वेळ घ्या, अहो वेळ घे
तू घेत ना.
दोन ठिकाणी कापलं बघ. दे इकडे येला, चल येला दे.
घ्या ना. तुम्ही एक काम करा,
दोन ठिकाणी हात कापलाय माझा, एवढं घेस तर
लय कापत असते ते एवढं काय नाही. आता ही जड आली काय ते जड आली म्हणाला
शपथ कापला हात. हो का? मग कसली चुरचुर चुर उठायला भयंकर. अंग असं
ठेवले म्हणे थोडं ते पण ठेवा, थोडं थोडं ठेव. जेवढं ते थोडं बोलतो थोडं होतं.
चल
<laughs> लेमन आहे.
हम्म हा
खालवर बसले काय घ्या.
आणि ठेवतो का
हा
बाद झालं तुझा.
थोडं थोडं नाही तुला येते बघा, येत नाही
खाल ना उचल लेमन.
ए तुझा
तिथून येत नाही ते.
राहू दे राहू दे, मी घेते ती, राहू दे जा.
हे घेतो बाबा.
तिथं लांब तिकडं ते आपण कसं नाही ते.
बरं काय
घेऊ का ते मी?
हम्म, नाही.
ते नेतो आता, हे नेते मी.
कुठे हे नव्हती.
ते नाही के ते तो नाही के तेवढं जाते का तुला? जाते का बाबा तेवढं?
कुठं राहिले?
काय नाही बाबा, काय राय.
तिथलं किती छान दिसायला वडा.
मामा एकीकडंच बांधले सगळं,
तिकडे
सगळं एकीकडंच.
तिकडे का इकडं आहे?
बुडं सगळी एकीकडंच आहे, ती शेंड एकीकडे आहे तर.
तुला दिवसातून बघायला
नाही, असंच असतं ग, खरं सांग.
असंच असतंय ना.
अरे.
काय रे, ती मामा तसं बांधतात, ती मामा असं बांधतात. चालला का ले मग.